आपल्यासोबत आहेत संरक्षण तज्ज्ञ shivani deshpande मॅडम. मॅडम, सगळ्यात मोठा हल्ला आहे कारगिल युद्धानंतर पहिल्यांदा आपले एअरक्राफ्ट LOC cross करून गेले आणि pakistan वर हल्ला केला, कसं बघता?
अतिशय उत्तम पाऊल आहे हे. सर्व देशवासियांचं अभिनंदन. पुलवामाच्या हल्ल्यानंतर हा आपण बदला घेतलेला आहे एका दृष्टीने, पण ही फक्त सुरुवात आहे. pakistan ला हे लक्षात यायला हवं, घ्यायला हवं की तुम्ही जे इतके वर्षापर्यंत आतंकवादी पाठवून आमच्या जवानांना शहीद केलं, भारतीय आपल्या देशामध्ये जे तुम्ही आतंकवादी हल्ले केले त्याचं उत्तर आपण हे नक्कीच घेऊया. पण ही सुरुवात आहे आणि यापुढेही ह्या प्रकारचे आपण हल्ले करत राहूया आणि आतंकवाद्यांना आपण डिस्ट्रॉय करत राहूया.
1000 किलोचे बॉम्ब जे आहे ते आपण बॉम्बिंग केलं आहे मिराज एअरक्राफ्टनी, किती डिस्ट्रॉय करू शकते 1000 किलोचे? कारण की तुम्ही यातले एक्सपर्ट आहात.
नाही, 1000 किलो आपण बारूद वापरलेला आहे, म्हणजे आपण बॉम्ब्स टाकलेले आहेत, हे आहे त्याच्यात. आणि ह्याच्यामध्ये डिस्ट्रक्शन तर खूप जास्ती झालेलं असेल, खूप जास्ती आपण हे केलेलं असेल, पण किती आतंकवादी हे मारले गेलेले आहेत ह्याचा आकडा अजून सरकारकडून आलेला नाही आहे, एअरफोर्सकडून आलेला नाही आहे. त्याच्यामुळे आपण फक्त अंदाज धरू शकतो की 100 पेक्षा जास्ती हे नक्कीच आपण आतंकवादी मारलेले आहेत. साधारण काही म्हणतायत 200-300 पर्यंत. तर एवढा मोठ्या प्रमाणावरती जेव्हा आपण बॉम्ब्स टाकतो तेव्हा आपण अक्षरशः जे काही ग्राउंडवरती असतं त्याला आपण नेस्तनाबूत करतो. आणि प्रिसिशन बघा तुम्ही की पिन पॉइंट त्याच कॅम्प्सला आपण टार्गेट केलेलं आहे. म्हणजे आपला हा उद्देश होता की तिथल्या सिव्हिलियन लोकांना आपण मारायचं नाही आणि आपण फक्त आतंकवाद्यांना मारायचं.
21 मिनिटात हे संपूर्ण ऑपरेशन राबवलं गेलं. 21 मिनिटात आपण बदला घेतला आणि 100 पेक्षा जास्त त्यांचे आतंकवादी मारले गेले. किती मोठं यश हे एअरफोर्सचं.
प्रश्नच नाही, निश्चितच खूप मोठं यश आहे हे, कारण ह्या प्रकारचं डीप पेनिट्रेशन करून आपले मिराज 2000 हे जे मल्टी रोल एअरक्राफ्ट आहे यांनी हे हमले केलेले आहेत आणि अतिशय उत्तम हल्ले केलेले आहेत. आणि 21 मिनिटामध्ये करणं हे हल्ले, बाय the time pakistan च्या एअरफोर्सनी हा विचार केला की आपण स्क्रॅम्बल करून ह्या एअरक्राफ्टना मारून टाकूया, त्याच्या आधी आपण हे सगळं करून वापस आलो. म्हणजे तुम्ही विचार करा की किती फास्ट, किती ब्रिस्क आणि किती प्रिसिशननी आपण अटॅक केलाय.
मुझफ्फराबाद, बाराकोटा या भागात हे सगळे लॉन्च पॅड होते jaish e mohammadचे. तर हे पहिले आपण पॉइंट आउट केलं असेल, सगळा स्टडी करून हे सगळं ऑपरेशन राबवलं असेल.
निश्चित, अगदी निश्चित आहे, कारण कुठलंही आर्मी जेव्हा ऍक्शन घेते तेव्हा त्याच्या आधी आपण पहिले पूर्ण सर्वे करतो, आपण पहिले रेकी करतो त्या एरियाची की कुठे कुठे हे सगळे टेरर कॅम्प्स आहेत आणि त्याच्यानंतरच आपण प्रिसिशन करतो. त्याच्यामुळे हे जे ऑपरेशन झालेलं आहे हे अचानक नाही झालंय, हे याच्या मागे प्लॅनिंग खूप होतं. याच्या मागे आपले जे काही स्पाय एअरक्राफ्ट आहेत किंवा आपले जे काही UAVs आहेत किंवा इव्हन सॅटेलाइटद्वारा आपण हे टेरर कॅम्प्स कुठे कुठे आहेत हे आपण निश्चित केले असतील आणि त्याप्रमाणे कोऑर्डिनेट्स डिसाईड करून त्याप्रमाणे आपल्या फायटर जेट्सनी तिथे हल्ले केले आहेत.
मॅडम, आम्हाला एक सांगा, pakistan ने एक इमर्जन्सी मीटिंग बोलावली आहे, काय रिॲक्ट करू शकतं pakistan याच्यावर?
हे बघा, pakistan काही रिॲक्ट करू शकतं की नाही आपण हा विचार करायचा नाही, पण जरी केलं तरी pakistan ला एक गोष्ट समजायला हवी की Pakistan is playing with fire आणि आपण pakistan जर आपल्याशी जर त्यांनी झुंज केली तर pakistan ची हार हे निश्चित आहे, हे pakistan ला समजायला हवं. बेसिकली जर pakistan थोडंसं समजूतदार असेल तर त्यांनी रिॲक्शन नको करायला हवी. का? कारण आपण pakistan च्या सिव्हिलियन लोकांना काही मारलेलं नाही, आपण pakistan च्या सैन्याला काही धक्का नाही पोहोचवलाय, आपण आतंकवाद्यांना मारलेलं आहे आणि आतंकवाद्यांना मारलेलं आहे हे आपण पूर्ण दुनियेला सांगितलंय. दुनियेला माहिती आहे की पाकव्याप्त काश्मीरमध्ये आतंकवादी ट्रेनिंग कॅम्प्स आहेत.
मॅडम, उरी नंतर surgical stike आणि आता पुलवामा नंतर आपण घरात घुसून मारलेला आहे आपल्या आणि पहाटे 21 मिनिटात मारलेला आहे. याच्यानंतर भारत सहन करणार नाही असे हल्ले, हा संदेश आहे.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. तुम्ही कुठलाही हल्ला करा आपल्या देशावरती, भारत हा सहन करणारा राष्ट्र नाही आहे आणि कुठल्याही हल्ल्यासाठी पॉलिटिकल will ही खूप आवश्यक असते. सरकार पाठीमागे असतो सैन्याच्या, हे खूप महत्वाचं असतं.
इतर देश आपल्याला सोबत, शेवटचा प्रश्न, अगदी शेवटचा, इतर देश जे आहे म्हणजे अमेरिका आहे, चीन आहे, अफगाणिस्तान आहे, भारतासोबत आहे या सगळ्या याच्यात?
प्रश्नच नाही. चीनचा मी सांगू शकत नाही, पण अमेरिका जरूर आहे, कारण अमेरिकाने बाकीच्या देशांनी म्हटलं होतं की India has a right to defend itself आणि त्याचप्रमाणे आपण हा हल्ला केलेला आहे.
नक्कीच पुलवामाचा बदला घेतला आणि pakistan आत घरात घुसून आपण मारलेला आहे, त्यामुळे सगळ्या भारतीयवासियांचं अभिनंदन करावं, आपल्या एअरफोर्सचं अभिनंदन करावं, अशीच ही सगळं हे आहे. कॅमेरा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.